नमस्कार मित्रांनो, तत्वपर्णाच्या जाऊ संकल्पनांच्या गावा या सदरात तुमचे पुन्हा एकदा स्वागत. या सदरात आज आपण एका नवीन संकल्पनेचा परिचय करून घेणार आहोत. या संकल्पनेचं नाव आहे परम आत्मतत्त्व, Absolute Spirit, हेगेलचे तत्त्वज्ञान. परम आत्मतत्त्व, Absolute Spirit ही संकल्पना जॉर्ज विल्हेम फ्रेडरिक हेगेल यांच्या तत्त्वज्ञानातील एक महत्त्वाचा विचार आहे. हेगेलने आत्मतत्वाला स्पिरिट तीन टप्प्यांत विभागले आहे. 1. स्वलक्ष्य आत्मतत्व, Subjective Spirit. 2. वस्तुगत आत्मतत्व, Objective Spirit आणि 3. परम आत्मतत्व, Absolute Spirit. यामधील परम आत्मतत्व हे अंतिम आणि उच्चतम तत्व आहे, ज्यात संपूर्ण तत्त्वज्ञानाचे गूढ सार समाविष्ट आहे. 1. स्वलक्ष्य आत्मतत्व, Subjective Spirit, वैयक्तिक आत्मा. हेगेलच्या मते स्वलक्षी आत्मतत्व म्हणजे व्यक्तीचा आत्मा किंवा वैयक्तिक चैतन्य होय. प्रत्येक व्यक्तीमध्ये आत्मजाणीव असते आणि ती अनुभवाच्या माध्यमातून विकसित होते. व्यक्तीची जाणीव, भावना, फिलिंग, आत्मशोध, सेल्फ अवेअरनेस आणि विचार, थॉट यांच्यातून प्रकट होते. हा आत्मा शारीरिक अस्तित्वाच्या मर्यादेत अडकलेला असतो आणि त्याचा विस्तार मर्यादित असतो. 2. वस्तुगत आत्मतत्व, Objective Spirit, समाज आणि संस्कृती. व्यक्तीचा आत्मा जेव्हा समाजाशी आणि राज्यव्यवस्थेशी जोडला जातो तेव्हा तो वस्तुगत आत्मतत्वात परिवर्तित होतो. समाजात नियम, कायदे, नैतिकता आणि संस्कृती असते, जी वैयक्तिक आत्म्याला एक व्यापक संदर्भ देते. व्यक्तीची स्वायत्तता, फ्रीडम आणि जबाबदारी ही सामाजिक नियमांमध्ये अडकलेली असते. यामध्ये कुटुंब, समाज, राज्य आणि कायदा यांचे महत्त्व स्पष्ट केले जाते. 3. परम आत्मतत्व, Absolute Spirit, अंतिम सत्य. परम आत्मतत्व हे स्वलक्षी आणि वस्तुगत आत्मतत्वाचे संपूर्ण व परिपूर्ण रूप आहे. हे अनंत, सार्वत्रिक आणि पूर्ण आहे.
हेगेलच्या मते याचा आविष्कार मुख्यतः तीन माध्यमांतून होतो: कला आर्ट, धर्म रिलिजन आणि tatvadnyan philosophy. 1. कला आर्ट, सौंदर्यशास्त्रीय अभिव्यक्ती. कला ही परम आत्मतत्वाची प्रथम अभिव्यक्ती आहे. कलाकार आपल्या सर्जनशीलतेतून सत्य आणि सौंदर्य यांचा मिलाप घडवतो. चित्रकला, शिल्पकला, संगीत आणि साहित्य यांमधून आत्मतत्व प्रकट होते. 2. धर्म रिलिजन, आध्यात्मिक जाणीव. धर्मात आत्मतत्वाची गूढ आणि श्रद्धायुक्त अभिव्यक्ती होते. लोक देव, विश्व आणि मानव यांच्या नात्याचा विचार धर्माच्या माध्यमातून करतात. हेगेलच्या मते धर्म आत्मतत्वाच्या अधिक उन्नत पातळीवर आहे, कारण त्यात परमतत्वाची अनुभूती येते. 3. tatvadnyan philosophy, सर्वोच्च सत्य. tatvadnyan हे आत्मतत्वाचे सर्वात उच्च आणि तार्किक रूप आहे. यामध्ये संपूर्ण सत्य आणि तत्वांचा विचार केला जातो. हेगेलच्या द्वंद्वात्मक तत्वज्ञानानुसार डायलेक्टिकल मेथड आत्मतत्व आपले पूर्णत्व येथे प्राप्त करते. तत्वज्ञानामध्ये विचार आणि तर्काच्या माध्यमातून विश्वाच्या अंतिम सत्याचा शोध घेतला जातो. परम आत्मतत्वाचा महत्त्वाचा संदेश. हेगेलच्या मते परम आत्मतत्व म्हणजे पूर्णत्वाची अवस्था आहे. ही अशी अवस्था आहे जिथे आत्मतत्व आणि विश्वतत्व पूर्णपणे एकरूप होतात. येथे भौतिकता आणि आध्यात्मिकता यांचा संपूर्ण समन्वय होतो. व्यक्तीच्या आत्मजाणीवेपासून सुरू झालेला हा प्रवास संपूर्ण विश्वाच्या अनुभूतीपर्यंत पोहोचतो. निष्कर्ष. हेगेलच्या दृष्टिकोनातून परम आत्मतत्व हे आत्मज्ञान, सत्य आणि संपूर्ण अस्तित्वाची सर्वात उच्च अवस्था आहे. प्रथम स्वलक्ष्य आत्मतत्व सब्जेक्टिव्ह स्पिरिट म्हणजे व्यक्तीचे वैयक्तिक आत्मभान होय. नंतर वस्तुगत आत्मतत्व ऑब्जेक्टिव्ह स्पिरिट म्हणजे सामाजिक, नैतिक आणि सांस्कृतिक स्तरावरील आत्मा होय. शेवटी परम आत्मतत्व ॲब्सोल्यूट स्पिरिट म्हणजे संपूर्ण अस्तित्वाचा अंतिम आविष्कार होय, जो कला, धर्म आणि तत्वज्ञानाच्या माध्यमातून प्रकट होतो. हेगेलच्या तत्वज्ञानात परम आत्मतत्व हेच अंतिम सत्य आहे आणि तेच आत्मज्ञानाच्या प्रवासाचा सर्वोच्च टप्पा आहे. धन्यवाद.